दर्शन रांगेमध्ये कोणी उभा राहू नका, लवकर लवकर पुढे चालायचा.
कलर दुसरे दे.
महिला मंडळाला सूचना, आपला प्रसाद घेणं झाल्यानंतर त्या मेंढ्याकडल्या बाजूला कोणी खरकट टाकायचा प्रयत्न करू नका, कारण त्या मेंढ्या उड्या मारून बाहेर येतात. त्यासाठी आपलं खरकट इकडे टँकरकडे येऊ द्या, तिकडे कोणी टाकायचा प्रयत्न करू नये.
तुम्हाला काय पाहिजे? चला मग पुढे वाचला. किती भेटला? किती भेटला दोन?
चला, जे कोणी दर्शनाचे राहिले असतील, दर्शन रांग संपलेली आहे. चला, आजूबाजूला थांबलेले, दर्शन न घेता राहिलेले आपण दर्शनासाठी यायचं. तरुण मंडळ व पुरुष मंडळ जे कोणी दर्शनाचे राहिले असतील, कृपया आपण आजूबाजूला न उभा राहता दर्शनासाठी यायचं.
ते हातात बांधणार,
त्याला तेच पाहिजे.
ते हातात बांधायचं, ते हातात बांधायचं. ते बांध.
त्याला तेच घ्यायचं.
दे की मग पैसे दे म्हणे. हातातले का पायातले? हे घाल.
ठेव बा.
हे घेऊ. हातात बांधणार रे. कुठं बांधतो?
मेंढक्याच येईना केलं.
जे कोणी दर्शनाचे राहिले असतील, आपण दर्शनासाठी यावं.
कुठे बांधू दुसरे? कुठे इथं बांधायला? इधर, ते घाल.
महिला मंडळाचा प्रसाद घेणं झाल्यानंतर कोणीही महिला दर्शनाची घाई करू नका, कारण रात्रीला प्लेटा टाकून गेलेले होते.
काय कुऱ्हाड 50.
आजही तसं करू नका. पूर्ण प्लेटा धुतल्याशिवाय दर्शन रांगेला येऊ नका. सर्व महिलेला सूचना.
काहीच बघू नका हो, बटन आता काहीच नाही. याला दोऱ्या वळावं लागते पाठी. हा, याला वळावं लागते घरी. उचलून की नाही उगं बसून एका हाताने कातरायचं हे कडचं.
पुजारी काय केलं की याले का किलर यायला गेले सेटिंगमध्ये काय आहे का हे सध्या? याच्यामध्ये काय सेटिंग फिटिंग आहे का अजून काही? किलर याले
बरं गेले की अजून काय पाहिजे? बरं.
असं करायचं.
नाही राहून जाते.
क्लिअर येते ठळक. किती लांबचं बघा की टँकर पासून तर ठळक गेले.
हां,
केवढा अंधार असून मेंढके. मला वाटलं अंधारात एवढे याच नाही मेंढके ठळक येते रंब.
याले का येऊ लागले ते किडे.
आ कसलं याले ठळक याले.
हां, मेंढके येऊ लागले ते किडे.
हे अंतर
हां,
जुना आहे, त्यांचे वापरलेला आहे. हा, वापरलं.
ते असं मला ते मला असं सेटिंग जमना गेल्या. तू आता करस, तू आता बरोबर केला.
किंमत ह्याची मग
हा, हे 1600 रुपये.
मी का म्हणजे ठेवलं.
क्लिअर म्हणजे जरा अंधार जरा.
हां,
हा,
होय, काही कमी होतात का मग?
नाही हे मोठीच नंबर आहे. नाही नाही, कमी होईना जास्त नाही का भाऊ. किती बी घ्या.
घरला जाताना आठवणी एक फोटो घेऊन जायचं बरं. एक घेऊन जायचं घरला आपल्या. नाही असला फोटो
हा,
फोटोच नाही दुसरे बारके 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 आहेत. चिकू मिकू चिकू मिकू चिकू मिकू चिकू मिकू चिकू मिकू आहेत.
ते ठेवा हो.
ते चांगलं आहे वरचं.
वरच चांगलं आहे.
हे राहू द्या तिकडे बाजूला, मी जाता जाता पैसे घेऊन
हो, घेऊन जाऊ घेऊन जाऊ. हो, आता बाया बाया कोणी घेणार?
पिल्याच होय.
इथे ठेवा, इथे इथे ठेवा.
पिलू पिल्याच होय की?
नाही कोणी मागतील म्हणाला.
हा, पहिले ओरिजिनल घोंगडा आहे. बघितलं वाटते कुठून.
हे झाड आहे ना तर, हे झाड आहे ना
तुमच्या मनावर घेते, आम्हाला काय कळणार.
त्याची बारीक
दोन्ही एकच आहेत, चांगलं आहे दोन्ही बी. 20 रुपये.
हे नका जाड वाटलं नाही.
झाड वाटलं.
बरं, हे घ्या पाच.
पटीत येईल नका ते घ्या.
अरे दर्शनाचं
350 रुपये.
जमलं का अजून? क्लिअर आला का अजून?
नंबर एक झाले आंबा.
अजून क्लिअर यायला का?
येते अजून. पांढरे पाणी. हा आंबा 20 रुपये. बाळू माझी.
जरा मोठं अलीकडे घेऊ का?
हे राहू द्या, जाताळी 1100 देऊन घेऊन जातो, की नाही? 500 दिला बाबा.
संध्या एकदा जॉब.
जमलं का सध्या? हा? आता यायला का किलो?
चला, दर्शन रांगेच्या पुढे कोणी महिला थांबू नका, पुढे जाऊन थांबा.
कोणता
येणाऱ्याला रस्ता द्या.
पाहिजे? किती पाहिजे? 10-12 पाहिजे का वळायला पाहिजे? वळायला 20 ला आहे, असं 10 रुपयाला एक हजार.
दर्शन नका.
सकाळी भेटेल का? सकाळी चालतंय 200. कोणची माळ? ती माळ येते की माळ असली माळ नाही. कोणती म्हणला का तुम्ही? हा किती आहे ग कुठे गेली? दिवाळी आणि त्याच्यात राऊंडमध्ये हे सकाळी घेता येते. किती आहे?
50 रुपये, 10 रुपये चिल्लर नाही.
सकाळी घेता येते.
चिल्लर नाही.
कोणची देवाची? सकाळी.